कामगार कायदे आणि किमान प्रादेशिक वेतन कायदा. Information about labour laws and regional minimum wages law. प्रत्येक क्षेत्रातील कामगारांचे आणि ऑफिसमध्ये काम करणाऱ्या व्यक्तींचे अधिकार आणि सुरक्षा यासाठी सरकारने कायदे आणि सुव्यवस्था निर्माण केली आहे. कामगार कायदा आणि किमान वेतन कायदा हे त्यातील महत्त्वाचे कायदे आहेत. कामगार कायदा हा काम देणारी व्यक्ती म्हणजेच कंत्राटदार किंवा कंत्राटदारांचा समूह आणि कामगार यांच्यातील संबंध नियंत्रित करण्यासाठी बनवलेली एक पद्धती आहे. कामगारांची सुरक्षा, समृद्धी आणि न्याय यासाठी हा कायदा बनवला आहे. कामगारांना योग्य आणि स्थिर वेतन, कामाची हमी आणि सामाजिक सुरक्षा देणं हा या कायद्याचा उद्देश आहे. सर्वसाधारणपणे कामाचं ठिकाण, आरोग्य आणि सुरक्षा, सामूहिक वाटाघाटी, अयोग्य श्रमपद्धती, कामगार व्यवस्थापन संबंध, सामान्य सुट्ट्या, वार्षिक सुट्ट्या, कामाचे तास, किमान वेतन, टाळेबंदी प्रक्रिया, बोनस अशा मुद्द्यांवर भाष्य करण्यासाठी किंवा अशा मुद्द्यांना संबोधित करण्यासाठी हा कायदा बनवला आहे. या कायद्यात कोणकोणते नियम आहेत ते पाहू. फॅक्टरी अधिनियम 1948च्या कलम 51 नुसार कोणत्याही प्रौढ कामगाराला कोणत्याही आठवड्यात कोणत्याही कारखान्यात एकूण 48 तासांपेक्षा जास्त काम करण्याची परवानगी दिली जात नाही. कामाच्या तासात केलेले बदल. फॅक्टरी अधिनियम 1948च्या कलम 54 आणि कलम 51च्या तरतुदीनुसार कामाच्या ठिकाणी कोणत्याही प्रौढ कामगाराला कोणत्याही दिवशी 9 तासांपेक्षा जास्त काळ काम करण्याची आवश्यकता नाही. जे लोक रोज 8 तास काम करतात, 8 तास गुणिले 6 दिवस बरोबर 48 तास. जे लोक रोज 9 तास काम करतात, 9 तास गुणिले 5 दिवस अधिक 3 तास बरोबर 48 तास. किमान वेतन अधिनियम. किमान वेतन निश्चित करणे हे किमान वेतन कायद्याचं उद्दिष्ट आहे, जेणेकरून कोणत्याही कामगाराला त्याच्या कामाच्या बदल्यात वाजवी आणि न्याय्य मापदंडानुसार मानवी हक्क मिळू शकतील. हे आपण या चित्राच्या, आकृतीच्या, फोटोच्या माध्यमातून समजून घेऊ.
दिल्ली NCRमध्ये 4 राज्यांचे काही जिल्हे समाविष्ट आहेत. प्रत्येक राज्याचं किमान वेतन वेगवेगळं आहे. तसंच किमान वेतन हे 3 श्रेणींमध्ये विभागलं आहे: कुशल, निमकुशल आणि अकुशल. तुम्ही कामाच्या साईटवर कामगारांच्या कौशल्यानुसार या 3 श्रेणींमध्ये विभाजन करू शकता. चित्रात, आकृतीत, फोटोत दाखवल्यानुसार त्या रकमेपेक्षा कमी वेतन देऊ नये. आणि एखाद्या कामगाराला कामगार कायद्यानुसार निर्धारित प्रादेशिक किमान वेतनापेक्षा जास्त वेतनही दिले जाऊ शकते. दाखवलेल्या चित्रानुसार, आकृतीनुसार, फोटोनुसार तुम्ही तुमच्या कामगारांना किमान वेतनापेक्षा कमी वेतन देणार नाही आणि त्यांच्या कामाच्या ठिकाणी कामगार कायद्याच्या नियमांचे पालन कराल अशी अपेक्षा आहे.